ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त. आणि हा पिक्चर बघण्यासाठी तुम्हाला माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करावा लागेल, ज्याची लिंक मी कमेंटमध्ये पिन केलेली आहे. बस आता खूप झाला इकडे ग्लॅमर, कामाला सुरुवात करूया. मस्त अशी तुरीच्या दाण्यांची भाजी बनवते, जी गावाकडे नेहमी बनवली जाते, पण इकडे शहरात येऊन मात्र आमच्याने काही जास्त बनवली जात नाही. आज आवर्जून बनवली होती आणि खूप छान बनली होती. नॉर्मल अशी मसाल्याची भाजी असते ना, तशीच बनवलेली होती. आणि हो, तो येल्लो कुर्ता सेट आवडला असेल ना, तसा मी अफिलेटमध्ये टॅग केलेला आहे किंवा तुम्ही मला कमेंट करून घेऊ शकता. सुट्टीचा दिवस असूनही दिवसभर घरातच होतो. म्हटलं चला मस्त असं बाहेर जाऊन चहा पिऊयात. अंधार व्हायला तासभर वेळ होता. म्हटलं चला हा जो वेळ आहे ना, मस्त असं फॅमिलीसोबत स्पेंड करूया, जिथे निवांत असेल, गर्दी नसेल, आवाज नसेल, अशा छानशा जागी जे आहे ते जायचं ठरवलं आणि आम्ही ह्या मंदिरात आलेलो होतो. मागे तर आम्ही खूप यायचो, पण आता एवढी कामं असतात ना की मलाच जायला नको वाटतं. पण अशा निवांत जागी गेलो ना की मन अगदी शांत होऊन जातो. त्यातल्या त्यात असा सनसेट बघायला मिळाला मग तर काही विचारूच नका. चला आता या सनसेट सोबत उरलेला वेळ मी माझ्या फॅमिलीसोबत एन्जॉय करते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.